छावा संस्थेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन,कामाचे तास कमी करण्याची मागणी.
खालापूर खोपोली येथे आलेल्या कंपन्यांमध्ये नोकरीसाठी स्थानिकांना नाकारून परप्रांतीयांची भरती केली गेली. त्यामुळे स्थानिकांना रोजगार नाही. ऐंशी टक्के नोकऱ्या स्थानिकांना देणे अपेक्षित असताना मोठ्या प्रमाणात परप्रांतीय तरुणांना नोकऱ्यांमध्ये सामावून घेतले जात असल्याचे दिसून येत आहे.
छावा संस्थेच्या वतीने रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी उद्योगांमधील रोजगारांमध्ये स्थानिकांना प्राधान्य देण्याची तसेच कामाचे तास बारा तासांवरून आठ तास करण्याची मागणी करण्यात आली. ऐंशी टक्के नोकऱ्या स्थानिकांना देणे अपेक्षित असताना मोठ्या प्रमाणात परप्रांतीय तरुणांना नोकऱ्यांमध्ये सामावून घेतले जात असल्याचे दिसून येत आहे. रायगड जिल्ह्यात खालापूर, खोपोली आणि आसपासच्या परिसरात गेल्या काही वर्षात अनेक उद्योग सुरू करण्यात आले. मात्र नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना नाकारून परप्रांतीयांची भरती केली गेली. त्यामुळे स्थानिकांचे रोजगार हिरावले गेले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.